बघा, प्रज्ञाशोध मध्ये असे पण प्रश्न येतात. प क द म न य क द स य या अक्षरमालेतील उजवीकडून चौथ्या अक्षराच्या डावीकडील लगतचे दुसरे अक्षर कोणते? असे प्रश्न आल्यानंतर गडबडून जायचं नाही. तुमचं जे पान आहे ना, पेपरचं पान, तिथं सरळ सरळ तुमचा जो डावा हात आहे तिथं डावी बाजू लिहून ठेवायचं. ओके. आणि जो उजवा हात आहे तिथं उजवी बाजू लिहून ठेवायचं. मग सांगा आता, उजवीकडून म्हणजे इकडून आणि डावीकडून म्हणजे डाव्या हाताकडून. गडबडायचं नाही. तुमचा जो डावा हात तोच तुमच्या पानाचा डावी बाजू, तुमचा जो उजवा हात तीच तुमच्या पानाची उजवी बाजू. मग आता प्रश्न फोडून तयार करायचा, म्हणजे तुम्हाला काय शोधायचं आधी फोड करून घ्यायची आणि मग शेवटचं उत्तर काढायचंय. या अक्षरमालेतील उजवीकडून चौथे अक्षर सांगा कोणते? उजवीकडून चौथे अक्षर, एक दोन तीन चार, बरोबर, हे आहे चौथे अक्षर. Very good. आता तेवढ्यावर प्रश्न थांबलाय का? नाही. पुढे काय विचारले? उजवीकडून चौथ्या अक्षराच्या म्हणजेच क च्या डावीकडील लगतचे दुसरे अक्षर. हा, डावीकडील म्हणजे इकडची बाजू. मग या क ची डावी बाजू हीच. मग काय आलं सांगा? लगतचं दुसरं अक्षर न. लगतच म्हणजे लागून येणार, मध्ये गॅप ठेवायचा नाही. हे झालं पहिलं आणि हे झालं दुसरं. काय आलं उत्तर मग? पर्याय क्रमांक तीन. गडबडायचं. पेपर लिहिताना तुमच्या पेपरच्या डाव्या आणि उजव्या बाजूला अशा खुणा करून घ्यायच्या. डावीकडून म्हटल्यावर इकडून बघायचं, उजवीकडून म्हटल्यावर या बाजूने बघायचं. आणि लगतच म्हणजे लागून येणार. येईल लक्षात? चला घ्या लिहून.